नाही माहिती. त्यात ती ती सिच्युएशन तुम्हाला शिकवते ना की आत्ता काय करणं योग्य आहे किंवा काय करणं योग्य नाहीये तुमच्यासाठी. तर मला माहिती नाही तेव्हा मी काय विचार, मे बी मी प्रयत्न करत राहिले असते का, तर मला मजा येते, मला आवडतंय, तर मी एक्सप्लोर केलं असतं. कधी कधी फिल्म पडतात पण कलाकार चांगलं काम पण करतो, असं कित्येक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. कधी कधी कामही चांगली केलेली नाहीत पण फिल्मही हिट झालेली असते, असंही कित्येकदा होतं.
पण नवीन कामं मिळवण्यासाठी आता काही स्ट्रगल वगैरे चालू आहे की मिळत आहेत प्रोजेक्ट्स आणि आता खरं कळू लागलंय की इंडस्ट्रीमध्ये तग धरण्यासाठी किती प्रयत्न करावे लागत आहेत किंवा काय स्ट्रगल असं काही घडतंय आयुष्यात?
टचवूड, पण स्ट्रगल नाही करावं लागत आहे कामं मिळवण्यासाठी मला. माझ्याकडे कामं चालून येत आहेत. स्ट्रगल एवढंच करावं लागतं आपल्याला की एक सातत्य ठेवावं लागतं कामामध्ये आणि अगोदरचं केलं त्याच्यापेक्षा नवीन काय देऊ शकतो किंवा नवीन कोणत्या लोकांना भेटून वेगळ्या पद्धतीने काही मांडू शकतो का अजून. हा स्ट्रगल मला वाटतं सगळ्यांनाच आहे आणि काळानुसार आपल्यालाही बदलावं लागतं.
तू आता म्हणालीस की मला नाही माहिती की मी काय झाले असते, पण लहानपणापासून काय स्वप्न होतं? एक असतं ना की मी डॉक्टर होणार. आता आई वडील शिक्षक होते, मग घरात तसं वातावरण होतं का? किंवा तू ॲक्टिंगकडे नेमकी कशी आलीस? आणि सैराट हे आयुष्यात आलेलं एक स्वप्न आहे तुझ्या गोड, पण त्या व्यतिरिक्त जसं हा म्हणाला की आपण एक वेगळा पण रस्ता धरला असता तर काय धरला असता? कारण मागे मी एकदा पंकजा मुंडेंना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही पॉलिटिक्समध्ये आला नसतात तर काय झालं असतं? त्या म्हणाल्या होत्या की लेखिका झाले असते. तू वाचतेस असं मी तुझ्या काही इंटरव्ह्यूमधून बघितलं, तर तशा अंगानं तुझा काही विचार होता का की तुला त्या क्षेत्रात जायचं होतं किंवा आणि तू ॲक्टिंगमध्ये आलीस?
मला सिनियर KG वगैरे म्हणतात तोपर्यंत मला कलेक्टर व्हायचं होतं.
वा.
मला कळायला लागलं की मला डॉक्टर व्हायचं होतं आणि मी सातवीतच होते तोपर्यंत मी फिल्ममध्ये काम केलं. पण कला, डान्स करणं हे मला लहानपणापासून आवडायचं, पण ते आपल्याला 12वी किंवा ग्रॅज्युएट झाल्यानंतर कळतं ना की आपल्याला काय आवडतंय आणि आपल्याला काय करायचंय. सो मला वाटतं ते मला कळायच्या आतच सगळं घडून बसलं आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मी म्हणते. सो मला नाही माहिती मग मी काय झाले असते, किंवा मी शिक्षिकाच झाले असते का आई बाबा शिक्षक आहेत म्हणून, किंवा मी डान्सर झाले असते मे बी, वडिलांनी डान्स शिकवलं असतं मला वेगळ्या प्रकारे, नाही माहिती.
ओके, पण आता ॲक्टिंगमध्ये तू चांगलं काम करतेस, तुला नुकताच एक पुरस्कार सुद्धा मिळाला आहे स्मिता पाटील, आणि त्याविषयीच मला विचारायचं आहे, स्मिता पाटील ह्या अभिनेत्रीला आपण बरेच म्हणजे मराठी लोकांचा तर स्मिता पाटील हा वीक पॉईंट असतो बऱ्याचदा. तू कसं बघते स्मिता पाटील या अभिनेत्रीकडे? तिचे कोणते चित्रपट तू पाहिलेस का? आवडता चित्रपट कोणता आहे?
मी उंबरठा पाहिला, मी बाजार पाहिला, मी त्यांचे बरेच चित्रपट पाहिलेत, मी त्यांचं पुस्तक वाचलंय स्मिता स्मित आणि मी नावाचं, ज्याच्यामध्ये त्यांची पूर्ण जर्नी आहे की त्यांनी कशा प्रकारची कामं केली आणि जे काय. सो माझी आवडती ॲक्ट्रेस आहे स्मिता पाटील आणि श्रीदेवी ह्या दोघी. मीही त्या दोघींना सतत बघत असते आणि मलाही त्यांचं काम खूप आवडतं. आणि
कधी इन फ्युचर स्मिता पाटील यांचा चरित्र दाखवणारा एखादा पिक्चर येणार असेल तर त्यामध्ये काम करायला आवडेल?
कोणाला नाही आवडणार, <laughs> एवढं मोठं नाव आहे ते आणि इतकी सुंदर अभिनेत्री होऊन गेली ती, मला नक्की आवडेल.
मला वाटतं काही इंस्टाग्राम पोस्टवरती पण तुझ्या अशा कमेंट्स येत असतात की स्मिता पाटील यांच्याशी लुक साधर्म्यासाठी तुलना केली जाते.
हो,
ते वाचून काय वाटतं, म्हणजे कसं खरंच एक काही बारीक ओव्हर एज संमिश्र?
त्यांचं मोठेपण आहे की त्यांना ते माझ्यात दिसतं, पण हे इतके मोठे कलाकार आहेत, म्हणजे मी तर आहेतच म्हणते अजून पण, कारण कलाकार अमर असतो, तो गेला तरी त्याचं काम आणि त्यांनी जे करून ठेवलंय ते कायम राहतं. की त्याच्या जवळपास जाणं पण ही आपल्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. तर मी प्रेक्षकांनी एक कमेंट केली तर मला तेवढ्यापुरतं छान वाटतं, पण मी ते तितकं मनावरती नाही घेत.
आता एक गोष्ट जर तुला सांगायची झाली की इयत्ता 7वीमध्ये असताना पहिला सिनेमा केलास तू, तेव्हापासून ते आत्तापर्यंतची रिंकूमध्ये झालेला एक मोठा बदल कोणता असेल?
खूप होतात.
मग त्यातल्या त्यात असा कोणता मोठा बदल की मुंबईमध्ये आता शिफ्ट झाल्यानंतर काही गोष्टी ऍडजस्ट करायला लागल्या आहेत किंवा?
<laughs> सी, कामं करताना पण तुम्हाला सेटवरती ॲडजस्ट करावं लागतं. खूप ठिकाणी तुम्हाला वेगळ्या जागेत गेलं तर तुम्हाला तिथे रुळायला 4 दिवस जातात. ते सगळ्या कोणालाच चुकलं नाही, ते सगळीकडेच आहे. मोठा बदल असं मला नाही माहिती. मला वाटतं की आधी गोष्टी कळत नव्हत्या आणि त्याचा सिरियसनेस नव्हता, कारण तेवढी अक्कलच नव्हती. 13, 14, 15 वर्षाच्या मुलीला काय कळणार की इंडस्ट्री काय असते, काय पद्धतीने काम करायला पाहिजे. आता ती जबाबदारी कळते मला वाटतं, एवढंच काय ते असेल.
क्या बात आहे. मला असं वाटतं की हेच उत्तर खरं तर सांगतंय की गेल्या काही वर्षात काय बदल झालाय ते. तू जे वाचतीयस, जे सिनेमे पाहतेस ते तुझ्या बोलण्यातनं जाणवतच आहे. पण थोडं तुला मागे नेईन. ज्यावेळी तू सैराटचं शूट केलं 7वीत असताना, तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या जाणीवा काही प्रगल्भ झालेल्या नसतात. तेव्हा तो प्रवास तुझ्यासाठी म्हणजे मला त्या प्रवासाविषयी ऐकायचं नाहीये, पण रिंकू म्हणून तुझ्यासाठी ते काय सुरू होतं आपल्या नवीन सिनेमा आणि ते सगळं तुझ्या त्या वयात ते तुला काय कळत होतं, काय उपज होती त्या सिनेमाविषयी?
शाळेला सुट्टी मिळणार, <laughs> अभ्यास नाही करावा लागणार आपल्याला, आपण छान दिसणार, आपल्याला कोणीतरी हेअर मेकअप करतोय, छान कपडे घालायला मिळत आहेत. आणि गावातल्या सामान्य लोकांसाठी फिल्म करणं आणि आपण हिरोईन, बापरे आपण हिरोईनचं काम करतोय का, हे असं काहीतरी विचार असणंच खूप मोठी गोष्ट असते. म्हणजे आपण आपल्याकडे कोणी मोठा ऍक्टर आला तर आपण बघायला, अरे बघायला जाऊ, तेच जर तुम्हाला करायला मिळतंय सिरियसनेस नव्हता, काहीतरी जबाबदारीचं काम करतोय किंवा काय सीन करतोय, फक्त मज्जा येत होती प्रोसेसमध्ये आणि आवडत होतं ते सगळं करायला. शाळेपेक्षा कधी बरं ना, असं होतं मला ते.
अगदी. तो काळ आणि आजचा काळ बराच म्हणजे मध्ये बरीच वर्ष गेलेली आहेत. तेव्हाही बघितलं की प्रसिद्धी काय असते, आम्ही हे तुझ्या तुझ्या त्या प्रवासात आम्ही बघितलं की कॅमेरे असतील, मीडिया असेल, फॅन्स असतील, म्हणजे ते तूही सगळं जवळून बघितलंस. तिथपासून ते आत्ताचा प्रवास तुला समृद्ध करणार आहे. वेगवेगळे सिनेमे, वेब सिरीज सगळंच तुझ्या बाबतीत खूप समृद्ध करणार आहे. पण इतकं असताना सुद्धा आज तुझ्या बोलण्यातनंही जाणवतंय आणि आम्ही इतर इंटरव्ह्यूज किंवा सोशल मीडिया याच्यावरून एक आम्हाला सातत्याने एक अशा प्रतिसाद येतो की रिंकूने इतकं सगळं मिळवून सुद्धा तिचे पाय जमिनीवरती आहेत किंवा ती डाऊन टू अर्थ आहे, तिच्या बोलण्यात एक आदब आहे. तर हे जे सगळं असतं ना की ते तू स्वतः आतमधून कसं टिकवलंय सगळं?
आई बाबा एवढं मला माहिती आहे की जे तुम्हाला आठवण करून देतात की तुम्ही कुठून आलात आणि घरात तुम्हाला वेगळी वागणूक नाही, तुमचं कौतुक होतं, सगळं होतं, तुम्हाला हव्या त्या गोष्टी पुरवल्या जातात, पण वेगळी वागणूक एकतर नाही मिळत, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी खरंच सांगू का, मला फेम घेताच येत नाही. म्हणजे मला नाही माहिती की आजही मी इव्हेंटला गेले की मी आईला म्हणते बघ ना किती लोकांनी गर्दी केली आहे, किती लोक, माझी मैत्रीण आहे पूजा, तिला म्हणते किती लोक आले, ते म्हणतात पण ते तुलाच बघण्यासाठी येणार ना. तेव्हा मला कळतं की अच्छा आपण काहीतरी केलंय हा बाबा, की आपल्यासाठी लोक येत आहेत. इतर वेळी मला ते फेम नाही जगतायत. तुम्ही मला चार चुका सांगितल्या तर मी त्या खूप मनावर घेईन, पण मला प्रसिद्धी तितकी घेता नाही येत आणि कशी घ्यायची असती, कशी टिकवायची असती आणि काय विचार करून, तेवढा मला एवढा विचार नाही करत मी त्या गोष्टींचा.